ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, पडळकर आणि भुजबळांनाही इंगा दाखवू, ओबीसी आंदोलकांचा नेत्यांना इशारा. आमच्या उपोषणामुळे वडीगोद्री येथील स्थानिक नागरिकांची गैरसोय होते, त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो. जरांगे एक वर्षापासून या रोडवरून जातात आणि अंतरवाली सराटीच्या लोकांना वेठीस धरतात. जरांगे गावात उपोषण करतात, त्यांच्या गावात आम्ही गेलो नाही. तुमच्या उपोषणाला त्रास होईल असा आमचा एकही कार्यकर्ता वागला असेल तर आम्हाला सांगा, असं आव्हान ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांनी केलं. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केलेलं असताना ओबीसी समाजही आंदोलन करत आहे. ओबीसी समाजातील काही कार्यकर्त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं. जालन्यातील वडीगोद्रीत हे उपोषण सुरू आहे. उपोषणाचा पाचवा दिवस असूनही प्रशासनाच्या हालचाली सुरू केलेल्या नाहीत. त्यामुळे ओबीसी बांधव आक्रमक झाले. विशेष म्हणजे ओबीसी नेत्यांनीही या आंदोलकांकडे पाठ फिरवली. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर आणि छगन भुजबळ या ओबीसी नेत्यांनी आंदोलकांकडे पाठ फिरवल्याने समाज आक्रमक झाला. दोन दिवसात हे ओबीसी नेते आंदोलनाच्या ठिकाणी आले नाही तर त्यांना निवडणुकीत इंगा दाखवू, असा इशाराच या समाज बांधवांनी दिला. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांना समर्थन म्हणून गेवराई येथून ओबीसी समाज बांधवांनी मोटारसायकल रॅली काढली. सुरुवातीला सोलापूर धुळे या राष्ट्रीय महामार्गावर चक्का जाम करण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर ओबीसी आंदोलकांनी आंदोलन स्थळापर्यंत रॅली काढली. यावेळी शरद पवार यांच्यासह सत्ताधाऱ्यांविरुद्ध घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी पोलिसांनी चक्काजाम करणाऱ्यांना पांगवले. यावेळी या आंदोलकांनी ओबीसी नेत्यांवरच आपला रोष व्यक्त केला. दोन दिवसात पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर आणि छगन भुजबळ आंदोलकांकडे आले नाही तर त्यांना निवडणुकीत इंगा दाखवू, असा इशारा या आंदोलकांनी दिला. वेशीतच अडवा. सरकार सध्या निवडणुकीच्या तिकीट वाटपामध्ये व्यस्त आहे. त्यामुळे तमाम ओबीसी बांधवांनी आता सरकारकडून कुठली अपेक्षा करायची नाही. येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत वेशीत घोडा अडवायचा, त्यांना ओबीसीची मते हवेत, अशा सर्वच पक्षांच्या प्रमुखांना वेशीत अडवायचं. धनगर बांधवांच्या मागणीला माझ्या शुभेच्छा आहेत. कधीकाळी मी देखील धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे अशी मागणी केली होती. एस टी आणि ओबीसीची लढाई ताट वाचवून आपल्याला पूर्ण करायची आहे. ओबीसी आरक्षण वाचवणं तितकंच महत्त्वाचं, असं लक्ष्मण हाके म्हणाले. आम्ही बांगड्या भरायच्या का? धनगर समाजाला एस टीतून आरक्षण कोण देईल हे अद्याप माहीत नाही. ही अंधारातली गोष्ट आहे. त्यामुळे धनगर समाज बांधवांनी एस टीची लढाई लढलीच पाहिजे, त्याचसोबत ओबीसी आरक्षण देखील वाचवण्यासाठी पुढे आले पाहिजे. मनोज जरांगे हे सलाईन लावून उपोषण करत आहेत.
असलं उपोषण मी कधीच पाहिलं नाही. सरकार जरांगेच्या तालावर नाचत आहे. जरांगे, तुमच्यासाठी आम्ही हा रस्ता मोकळाच ठेवला आहे. तुमचे चेले चपाटे तुमच्या सांगण्यावरून येथे येऊन शिवीगाळ करतात, अर्वाच्य हावभाव करतात, गाडी फास्ट घेऊन येतात. आम्ही आणखीन बांगड्या भरून बसायचं का? तुम्हाला रस्ता पाहिजे असेल तर गप्प आणि गु गुमान इथून जायचं, असं हाके म्हणाले.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.